आपण फक्त मुखदर्शनच घेऊ. चेंगराचेंगरी होणार, शंभर टक्के चेंगराचेंगरी होणार. रोस्टेड ब्रेड आहे, roasted bread. Good morning, good morning मित्रांनो, मी तुमचं स्वागत करतोय सरळ काशीवरून. काशी म्हणजे आपण बोलतो वाराणसी. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल मी प्रयागला होतो. प्रयागची जी मजा आहे ती तुम्ही काल फील केली असेल. तर आज आपण काशीला आलो. तर इथून आपण पहिले काशी विश्वेश्वराच्या मंदिरात जायचंय, पण त्या अगोदर आपण काळभैरवाचं दर्शन घेणार. काळभैरवाचं दर्शन घेतल्यानंतर काशी विश्वनाथच्या मंदिरात जायचंय. दर्शन सगळ्यात आधी का घेतात, काळभैरवाचं दर्शन आधी का घेतात आणि काशी विश्वनाथाचं दर्शन नंतर का घेतात, याची जी कहाणी आहे मी ज्यावेळेला मंदिरात जाईन त्यावेळेला तुम्हाला सांगेन. तर आजचा व्हिडिओ हा पूर्णपणे काशी वाराणसी याच्यावर असेल. याच्याबद्दलची सगळी इत्थंभूत तुम्हाला माहिती देईन. या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्ही टिकून राहा.
हे समोर दिसते चहाचं स्टॉल आहे, पण चहाच्या स्टॉलवर गर्दी बघा किती आहे.
कोणाला किती गावाचं? हे आमची हे एक नंबर.
चहा कसा आहे? एक नंबर ना? तुला जो ब्रेड सँडविच होता ना, एक नंबर होता. रोस्ट केलेला ब्रेड होता आणि त्याच्यावर चहा. पहिल्यांदा कॉम्बिनेशन मध्ये एवढं भारी कॉम्बिनेशन, एक नंबर कॉम्बिनेशन. हे आमचे नवीन सबस्क्रायबर, नाव काय आहे तुमचं? आपका नाम क्या है?
अरे हमारा नाम हमारा नाम शिवा है, बनारस के रहने वाले हैं, वाराणसी के लोकल यहीं के रहने वाले हैं।
हम मुंबई से आए.
आप मुंबई वाले हैं, बहुत बहुत अच्छा लगा आपसे हमसे बात करके, आप आए।
आपकी पूरे वाराणसी का वीडियो बना के डाल देंगे यूट्यूब पे.
बेशक बेशक, जरूर जरूर।
जितना भी अच्छा ही है ना सब दिखाएंगे, ताकि ज्यादा से ज्यादा लोग इधर आ जाए. ओके. इथं एक स्कॅम असा झाला. स्कॅम म्हणजे काय, आता कुंभमेळा चालू आहे, कुंभमेळा चालू आहे, त्याच्यामुळे जो तो धंदा करण्याच्या मागेच लागलेला असतो ना. इकडच्या लोकांना भक्त भक्त म्हणजे एक प्रकारचा बकराच वाटतो. आम्हाला फक्त दोन तासाच्या दोन तासासाठी रूम पाहिजे होता, पण त्या दोन तासाच्या रूमसाठी इथे एवढी स्ट्रगल करायला लागली, एवढी म्हणजे ओव्हरच. प्रत्येकजण भाडं सांगत होतं तीन हजार चार हजार फक्त दोन तासाचे, काय फक्त फ्रेश होण्यासाठी, बस, बाकी काय नाही. त्याच्यामुळे इथे जर तुम्ही येणार असाल तर कुंभमेळ्यासारखा प्रोग्राम अवॉइड करा आणि त्याच्यानंतरच या, त्याच्या अगोदर इथे येऊ नका. कुंभमेळा संपला तर इथली गर्दी ऑटोमॅटिक कमी होईल. तर चला मी तुम्हाला दाखवतो मी कोणत्या रूममध्ये राहिलो ते. त्यांना दीड हजारावर आणलं, दीड हजार रुपयामध्ये डन झाले. आता वाजलेत सात, आपल्याला रूम सोडायला लागेल. आता आपल्या सर्व बॅगा आपण गाडीवर टाकू आणि सरळ जायचं इथून दर्शनासाठी. तर बघितलं का बाई कसा बसला आरामात, कोण नादाला लागेल याच्या? हा बिंदास. हा त्याला बघतोय आणखीन. अरे तुझ्या हातात नाही येणार तो. हो बघतोय याला. ए चला लवकर चला. हा रूम घेतला होता, डॉमेट्री रूम. जॉमेट्री नाही, डॉमेट्री बोलतात त्याला. हां, या रूमचे तीन तासाचे पंधराशे रुपये. हा आमच्या ग्रुपमधला अल्फा माणूस आहे, ग्रुपमधला जोकर नाही अल्फा. ए स्वतःची स्वतःच काढता तुम्ही. हा अल्फाचा अर्थ माहिती आहे? अल्फा म्हणजे मुख्य.
अरे मुख्य यो आणि तो
हा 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 मिनी अल्फा, गाडीचे मालक.
<laughs> हा नाही, आपण साधेच होते, सभासद आपण फक्त. या हॉटेलमध्ये आपण रूम घेतली होती,
हो या हो, किती टाइम लावता?
जे पी गेस्ट हाऊस. यांची चप्पल तुटली. प्रयागराज फिरून झाला, आता इथं फिरायला आलो तरी काय चप्पल यांना भेटलेली नाही अजून. उत्तर प्रदेश परिवहन बघा किती घाई आहे. म्हणून गा- गाडीला ना पुढे कॅमेरा ठेवायचा कधी पण.
मंदिर कुठे आहे?
मंदिर पुढे. ही आहे सकाळची हलचल वाराणसीची. आता आपण चाललोय आता आपण चाललोय काशी विश्वनाथाच्या मंदिरामध्ये. पण पहिले काळभैरवाचं मंदिर दर्शन घ्यायचं आहे. इथे ना काय एक ऑटो बघण्यासारखे आहेत तेव्हा हे समोरून येते ती ऑटो बघा, एकदम वेगळे. आपल्या इथं मुंबईला असे ऑटो बघायला पण भेटणार नाही. ई रिक्षा बोलतात तिला, ई रिक्षा. आपल्या इथं मुंबईमध्ये ई रिक्षा आहेत, पण या अशा प्रकारच्या नाही आहेत. माझ्या बा मागे बघताय ना, हे सगळे दर्शन घेऊन आलेली माणसं आहेत. हे बघ समोर मंदिर. इथून सरळ आतमध्ये गेलं का मंदिर लागेल, जवळ दोन किलोमीटरवर असेल. आणि हे सगळी लोकं येत आहेत, ही दर्शन घेऊन आलेली लोकं आहेत. आणि मेन म्हणजे प्रायव्हेट व्हेकलला या इथल्या गेटपासून आतमध्ये जाऊन देत नाहीत, गाडी अडवत आहेत, बाहेर लावायला सांगतात. फक्त ई रिक्षा आणि ऑटो रिक्षा, टू व्हीलर याकडेच, फोर व्हीलर वगैरे कोणालाच अलाव करत नाहीत आतमध्ये. हे बा, या इथं बॅरिकेटिंग केलेलं आहे, है ना. ही ई रिक्षा आहे बा, ही आहे ई रिक्षा है ना. हे बा, हे आहे मेन गेट. आणि इथून फक्त रिक्षा आणि हे गव्हर्नमेंटच्या गाड्या असतात त्याच, आपल्या प्रायव्हेट व्हेकलला अलाव नाही आहे. हे बघ, ह्या बिल्डिंगला पण प्लास्टर नाही आहे. इथे पण बघा बहुतेक बिल्डिंगला प्लास्टर नाही आहे.
प्रयागराजला पण मी गेलो, त्या तिथे पण असे म्हणजे नाईंटी एट पर्सेंट घरं होती की ज्यांना आतमधून प्लास्टर होती, बाहेरून प्लास्टर होती. का कारण आहे काय ते त्यांचं त्यांनाच माहिती, आणि त्याचं उत्तर दिलं ते पण मला पटण्यासारखं नव्हतं. तरी पण ठीक आहे, प्रत्येक ठिकाणची खासियत वेगळी असते. आपण सध्या तिसऱ्या स्टेटमध्ये आहोत. महाराष्ट्र सोडला, मध्य प्रदेश सोडला, आपण आहोत सध्या यू पीमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये. तर प्रत्येक ठिकाणची खासियत वेगळी आहे, तशी इकडची भाषा पण वेगळी आहे. इकडची भाषा ऐकली ना तर आपल्याला बोलता पण नाही येणार ना, आपल्याला ती समजणार पण नाही. भोजपुरी बोलतात ना तशी भाषा आहे. उत्तर प्रदेश, योगी आदित्यनाथ यांचं सरकार आहे इथे. आणि कुंभमेळ्याची, अरे पडले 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 नारळ पडले, कुंभमेळा चालू व्हायच्या आधीच नारळ पडले. तर कुंभमेळ्याची जेवढी अरेंजमेंट आहे ती सगळीच्या सगळी अरेंजमेंट हे योगी आदित्यनाथ महाराजांनी केलेली आहे. तसे पी एम आपल्याला भेटायला पाहिजेत. सकाळची रश आणि त्यात या ई रिक्षा, हे बा ई रिक्षा. घाट बघायला जाऊ आपण, जाऊ, कारण परत कधी येणं होईल नाही, आलोय तर सगळं बघून जाऊ. अजून जवळजवळ अडीच किलोमीटर इथून मंदिर आहे आणि चार किलोमीटर पुढे घाट आहे. घाटावर तर जाऊच, पण मंदिराचं पण दर्शन घेऊ पहिला. माझ्या व्हिडिओच्या या लेवलपर्यंत जर टिकले असाल तर व्हिडिओ आवडला लाईक करा, जास्त आवडला तर तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा, आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कुंभमेळा चालू आहे त्याच्यामुळे एवढी गर्दी आहे. जवळजवळ गाडीपासून आपल्याला दोन अडीच किलोमीटर चालायला लागते. कुंभमेळा नसता तर आपली गाडी मला वाटते डायरेक्ट मंदिराच्या पायथ्याजवळ गेली असती, घाटापर्यंत पण गाडी गेली असती. तर सगळे बॅरिकेड लावले, पोलीस अडवतात, कोणालाच पुढे जाऊन देत नाही आहे. फक्त चालत जायचं. अडीच किलोमीटर इथून अडीच किलोमीटर जायचं, अडीच किलोमीटर यायचं, जर पाच किलोमीटर जाऊन येऊन होते. अशी इथून एंट्रन्सला सुरुवात होईल. हे बा लाईन वगैरे लागले.
पार्किंग में लगाइए, गाड़ी बाहर लगाइए आप,
हा बा आहे ना, आता इथून लाईन मारायला लागेल.
चलते रहिए आप लोग, चौराहे पर खड़े मत होइए, रिक्शा आगे बढ़ाओ, क्यों वहाँ लगा रखे हो?
चला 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 इथून.
फुल रश, फुल दर्शन होईल याची गॅरंटी नाही. दर्शनाला कमीत कमी पाच ते सहा तास जातील लाईनमध्ये. मुखदर्शन भेटलं तरी खूप आहे. ही लाईन आहे मंदिरात जाण्यासाठी. आपण फक्त मुखदर्शनच घेऊ. मंदिर याच्यात जर पार्टनरचा हात सुटला का संपला हिशोब, परत भेटणार नाही. कुंभ कुंभमेळा याचा दुसरा अर्थ हा होतो कमीत कमी पाच ते दहा किलोमीटर पायी चालणं म्हणजे कुंभमेळा आहे ना. माझ्या मागे बघा किती गर्दी आहे. एंड सापडणार नाही. जवळजवळ दीड किलोमीटरपासून लाईन चालू झाली सगळी. आपण फक्त आता मुखदर्शनच घेऊ. एवढी गर्दी रोज जर पोलिसांना हँडल करायला लागले का नाही वैतागणार. कंटिन्यू फोर्टी फाय डेज अशीच गर्दी आहे. मग अशा ह्याच्यात जर कोणी पोलिसांच्या नादाला लागला तर पोलीस त्याची कशी खातिरदारी करतील तुम्ही विचारच करा. का नाही डोकं फिरणार, किती गर्दी आहे बघ. एवढ्या लोकांना हँडल करणं खाऊ आहे का? चार तास तर कुठेच नाही, चार तास तर कुठेच नाही, चार ते पाच तास तेव्हा कुठे नंबर लागेल. आणि नंबर लागेल तो पण जवळून नाही, लांबूनच. म्हणून आपण मुखदर्शनच घेऊ. बघा समोर गर्दी बघा. पोलीस स्टेशनची चौकी सेम किल्ला वाटतं का नाही? थाना चौकी वाराणसी समोर सेम किल्ला वाटतो, सेम लाल किल्ला जसा काय. मणिकर्णिका द्वार.
घाटावर जाणार पण एवढी गर्दी आहे. मंदिराचं दर्शन तर सोडूनच द्या, इथपर्यंत पोचलो हेच नशीब समजायचं. एवढी गर्दी आहे बा. अडकले सगळे अडकले. जाणारे नाही येणारे एकाच गल्लीतून येतात ना, गल्ली आहे कंजेस्टेड. चेंगाचेंगी होणार, शंभर टक्के चेंगाचेंगी होणार.
हा आहे काशीचा गंगेचा किनारा आहे ना. सॉलिड चेंगरा चेंगरी होता होता वाचली. नशिबात होतं बघायचं म्हणून बघायला भेटलं, दर्शन तर झालंच नाही. कट का केला? तुझ्यापर्यंत पोचायचं होतं, पोचलो. रश भर रश. ही गल्ली आहे समोर, रश बघितली आहे बाहेर निघायला. गंगेचा घाट, वाराणसी, काशी. हे आहे वाराणसी स्टेशन. आपण इथून निघतोय. एवढी गर्दी, एवढा खतरनाक माहोल झाला होता ना. आता आपण इथून निघणार. आता पुढचं डेस्टिनेशन आहे ते मी आता तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये रिव्हील करेन. जर तुम्ही या व्हिडिओपर्यंत टिकले असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईबर करा आणि जर व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा.